भारतीय जनता पक्षाने नेहमीच निवडणूक आयोगाकडे, मी स्वतः लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्रुटी आहेत, त्या दुबार आहेत, तिबार आहे, याकरता मी Ashish Shelar जी, किरीट सोमय्याजी आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो, केंद्रीय निवडणूक आयोगाला जाऊन भेटलो आणि त्या ठिकाणी पूर्ण मांडलं. आज Kamthi मध्ये आठ हजारच्या वर नाव दुबार आहेत, Malegaon मध्ये आहेत, Sillod मध्ये आहेत, नगरमध्ये आहे, अहिल्यानगरमध्ये आहेत, यापूर्वीच तक्रारी केल्या आहेत. आणि त्यामुळं एक स्पेसिफिक एका समाजाला टार्गेट करण्याचं काम आणि त्यांचे नाव वाचून दाखवण्याचं काम राजसाहेब, उद्धव साहेब करतात आहे.
फेक
जरा एखादं नाव जरा चेक करा, तुम्ही एकतरी नाव वाचून दाखवलं का? Kamthi मधलं, Malegaon मधलं, Sillod मधलं, अहिल्यानगरमधलं, फुलंब्रीमधलं एक तर नाव वाचून दाखवलं का की ज्या ठिकाणी दुबार तिबार चौबार नाव आहेत? तुम्ही या ठिकाणी हिंदू धर्माचेच नाव वाचून दाखवतायत, या ठिकाणी जातीवादाचं बीज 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 पेरतायत. आणि त्यामुळे मला असं वाटतं निवडणुकीचे मतदानाकरता लांगून चालन करण्याकरता लांगून चालन करण्याकरता या ठिकाणी हा Fake Narrative तयार करण्याचा प्रयत्न आहे. मतदाराचं लांगून चालन करणे, कुणा धर्माचं समाजाचं लांगून चालन करण्याचा प्रयत्न आहे.
लोकसभा निवडणुकीत Fake Narrative तयार करण्यात आलं होतं, त्यावरती निवडणूक झाली. आताही तेच प्रयत्न महाविकास आघाडीकडून सुरू आहे असं वाटतंय का?
नाही, मला सांगा की तुम्ही खासदार निवडून आले, खोट खासदार जे निवडून आले महाविकास आघाडीचे, ज्या यादीवर आले ती यादी चुकीची आहे का? ती यादी दुबार तिबार नाही आहे का? कुठली यादी आहे लोकसभेची? हीच यादी आहे ना, हाच मदर रोल आहे ना, हाच मदर रोल आहे, दुसरा मदर रोल नाही आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा हाच मदर रोल विधानसभेत होता, हाच मदर रोल या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये येतात आहे. आणि त्यामुळं मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, खरं तर हे खोटारडेपणा, पुन्हा Fake Narrative, पण यातनं लोक आता बाहेर निघालेले आहे. लोक हे डबल इंजिन सरकारच्या मागे उभे आहे. मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित भारत, देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्र, एकनाथजी, अजितदादा, देवेंद्रजींची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.